दिल्लीचं राऊस कोचिंग सेंटर खूप चर्चेत आहे. त्याचं कारणही तसंच आहे की त्या सेंटरचं स्टडी सर्कल जे आहे ते बेसमेंट लेअरला होतं आणि याच सेंटरच्या बेसमेंट लेअरमध्ये दिल्लीत झालेल्या प्रचंड मुसळधार पावसामुळं पाणी घुसलं आणि दुर्दैवी तेथे तीन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला. प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असतं की दिल्लीला जायचं, प्रचंड मेहनत करायची, कलेक्टर व्हायचं आणि लाल दिव्याच्या गाडीत आपल्या आईवडिलांचं स्वप्न सत्यात उतरवायचं. आणि हे सत्यात स्वप्न उतरण्यासाठी दिल्लीसारख्या एकदम ज्याची लोकसंख्येची घनता प्रचंड आहे अशा शहरामध्ये जाऊन प्रचंड प्रिपरेशन करायचं, दिवस रात्र एक करायचा, कोचिंग घ्यायची, रूम एकदम छोटीशी, जेवणाची व्यवस्था व्यवस्थित नाही, दिल्लीचं ते प्रदूषण, अशा सगळ्या गोष्टी स्वीकारत प्रवास सुरू करायचा, डोळ्यात तेल घालून अभ्यास करायचा. मात्र याच अभ्यासाच्या प्रवासामध्ये ज्यावेळी अशा दुर्दैवी घटना होतात त्यावेळी खरंच त्या आईवडिलांचं मन हे काय म्हणत असेल हे त्यांनाच माहिती आहे. राऊस कोचिंग सेंटरच्या तळमजल्यात पाण्याचा प्रवाह सुरू झाला, त्याचं कारण की दिल्लीत प्रचंड मुसळधार पाऊस पडत होता. ज्यावेळी पाऊस पडत होता थोडंसं पाणी सेंटरच्या तळमजल्यात जात होतं बेसमेंट लेअरमध्ये, जिथं त्यांचं स्टडी सर्कल होतं. हेच ते स्टडी सर्कल आहे. या स्टडी सर्कलच्या तळमजल्यात पस्तीस विद्यार्थी होते आणि या पस्तीस विद्यार्थ्यापैकी असं सांगितलं जातं सोशल मीडियातूनच की तेहतीस विद्यार्थ्यांचे प्राण वाचण्यास मदत झाली. मात्र यातील तीन विद्यार्थी, श्रेया यादव असेल किंवा एक विद्यार्थी आणि दुसरे आणखी एक विद्यार्थिनी आहे, यांचा त्या पाण्यात अक्षरशः बुडून मृत्यू झाला. खरंच कलेक्टर बनण्यासाठी आलेल्या घरातून पाठवलेल्या विद्यार्थ्यांचं आयुष्याशी दिल्लीचे कोचिंग सेंटरवाले खेळतायत का, हाच इथं सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. चार चार पाच पाच सहा सहा लाख रुपये फी घ्यायची, मात्र त्यांच्या जीवाची पर्वा न करता तळमजल्यात कोचिंग सेंटर सुरू करायचे, हे किती दुर्दैवी आहे. म्हणजे आता पोलिसांनी या राऊस कोचिंग सेंटरचे जे ओनर आहेत अभिषेक गुप्ता यांना अटक केली आहे, पण एक खूप दुर्दैवी घटना म्हणावं लागेल. खरंच या घटनेतून सावरण्यासाठी त्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना शक्ती द्यावं हीच इच्छा आहे. धन्यवाद.